आज मुलकीमध्ये मी सर्फिंगचा फर्स्ट सेशन केला.
मंदिरामध्ये प्रवेश करताना पुरुषांना अंगावरील शर्ट काढायला सांगितले जाते. या नाणे संग्रहालयात विविध राजवंशातील नाण्यांचा संग्रह आपल्याला पाहायला मिळेल. तलावाच्या मध्यभागी वसलेले आहे.
आज मुलकीमध्ये मी सर्फिंगचा फर्स्ट सेशन केला. जेवढं सोपं वाटलं तेवढं सोपं नव्हतं. थोडं सर्फिंगचा फर्स्ट सेशन असल्यामुळे जास्त काही करता आलं नाही. फक्त पॅडवर कसं उभं राहायचं तेवढं शिकलं. अजून 2 दिवस आहे, 3 दिवसाचा कोर्स म्हणजे 2 दिवस आहे अजून. आता मी आलो आहे Udupi मध्ये, Udupi शहरमध्ये, आणि आता मी चाललो आहे श्रीकृष्ण टेम्पल म्हणून इकडे आहे ते बघायला.
आता आपण जिथे फिरतोय त्याला श्रीकृष्ण मठाजवळील कार स्ट्रीट असे म्हणतात. ह्या इथे एकूण 8 मठ आहेत, जे प्रत्येक 2 वर्षांनी श्रीकृष्ण मंदिराचा कारभार सांभाळतात. मंदिरामध्ये प्रवेश करताना पुरुषांना अंगावरील शर्ट काढायला सांगितले जाते. मकर संक्रांती दरम्यान येथे थ्री चॅरियट फेस्टिवल साजरा केला जातो. या सुंदर सजवलेल्या रथामध्ये देवतांची मिरवणूक काढली जाते. हे आहे कॉइन म्युझियम, ज्याला कॉर्पोरेशन बँक हेरिटेज म्युझियम म्हणूनही ओळखले जाते. या नाणे संग्रहालयात विविध राजवंशातील नाण्यांचा संग्रह आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर मी Udupi मध्ये एक मंदिर पाहण्यासाठी गेलो, जे चारही बाजूने पाण्याने वेढलेले आहे.
आता मी आलो आहे Varanga मध्ये. Udupi वरून बस केली hebri पर्यंत, hebri पासून Varanga पर्यंत. इथे एक लेक आहे आणि लेकमध्ये एक Jain mandir आहे, ते बघायला.
बाराव्या शतकातील या मंदिराला Kere Basadi लेक मंदिर असे म्हणतात, कारण ते तलावाच्या मध्यभागी वसलेले आहे. हे एक Jain mandir असून भगवान पार्श्वनाथांना समर्पित आहे. मंदिरात फक्त बोटीने जाता येते आणि त्यासाठी फक्त 10 रुपये तिकीट घेतले जाते.